सध्याला ब्लाउजांच्या अशा नवनवीन फॅशन आहेत. त्यासोबत दोन हजार चोवीसमध्ये मलाई कॉटन हे ब्लाऊज खूप व्हायरल होत आहे आणि याची खूप फॅशन येत आहे. तर हे ब्लाऊज कोणते आहेत ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मलाई कॉटनचे ब्लाऊज हे तुम्हाला सुपर कॉटनमध्ये मिळणार आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला आकर्षक अशा प्रिंट बघायला मिळ मिळणार आहे. तुम्हाला बॅकला खूप आकर्षक प्रिंट आहेत त्या तुम्ही बघू शकता. तुम्हाला हे कॉटनच्या साडीवर देखील हे ब्लाऊज मॅच होणार आहेत किंवा कॉटनमध्ये सिल्क साडी असेल त्यावर देखील तुम्ही हे ब्लाऊज घालू शकतात आणि तुमचं लुक खूप आकर्षक बनवतं हे ब्लाऊज. तुम्हाला हे रिझनेबल रेटमध्येच मिळणार आहे. तुम्हाला साधारण सहाशे सातशेपासून हे ब्लाऊज चालू होतात आणि नवनवीन असे कलर आहेत. तुम्हाला ज्या कलरमध्ये हे ब्लाऊज हवे आहेत त्या कलरमध्ये हे ब्लाऊज तुम्हाला मिळतील आणि हे ब्लाऊज व्हाईटमध्ये देखील खूप सुंदर असे वाटत असतात. तुम्ही हे ब्लाऊज एक ते दोन साडींवर मॅच होऊ शकतात किंवा बाकी ब्लाउजांमध्ये खूप जास्त प्रिंट येते कलरमध्ये, ते हे ब्लाऊज तुम्हाला चार ते पाच साडीवर घालता येणार आहे. तुमची जर प्लेन साडी असेल सिल्कमध्ये त्याच्यावर देखील हे ब्लाऊज तुम्हाला घालता येणारे आहेत आणि कॉटनच्या साडीवर तर हे ब्लाऊज खूप बेस्ट असे दिसत असतात. आणि जे आपण कॉमन ब्लाऊज घालतो त्याच्यापेक्षा हे ब्लाऊज काहीतरी नवीन लुक तुम्हाला देईल आणि हे ब्लाऊज तुम्हाला ऑनलाईन पण मिळणार आहेत, तुम्हाला शॉपवरून पण हे ब्लाऊज आता मिळणारे आहेत. खूप नवनवीन व्हरायटीसोबत हे ब्लाऊज आलेले आहेत. तुम्हाला ऑल कलर आहेत. येलो कलर पण खूप सुंदर वाटतो, तुम्हाला ग्रीन कलर पण मिळणार आहे. सध्या बॉटल ग्रीन पण खूप चालू आहे. त्यासोबत तुम्हाला काही शेड बांधणीचे पण मिळणार आहेत. काहींना जर प्लेन आवडत नसेल तर त्यांच्यासाठी फुल प्रिंटमध्ये पण आहेत. आणि हे ब्लाऊज तुम्हाला लाँग स्लीव्जमध्येच मिळणार आहेत, कारण याचं लुक लाँग स्लीव्जमध्येच खूप छान असं दिसत असतं. आणि हे तुम्हाला कोणत्या पण ऑकेजन काही पण असो कार्यक्रम त्याच्यात तुम्हाला घालता येणार आहे. ज्या महिला ऑफिस वेअर करत असतील साडी त्यांच्यासाठी हे ब्लाऊज खूप छान उत्तम असा पर्याय आहे. तुम्ही याच्यावर सिंपल सोबर लुक केलं तरी पण तुम्ही आकर्षक असं दिसणार आहात. आणि हे ब्लाउजांवर तुम्हाला डिजिटल प्रिंटसुद्धा बघायला मिळणार आहे. काहींना सिंपलमध्ये प्रिंट हवी असेल तर तुम्हाला सिंपलमध्ये नाजूक अशा प्रिंटसुद्धा बघायला मिळणार आहेत. आणि हे खूप छान छान शेडमध्ये बनवले गेलेले आहेत. अगदी प्रिंट ही कॉम्बिनेशनमध्येच बनवली गेलेली आहे. आणि हे सगळे बाकीचे ब्लाऊज हँडवर्क केलेले आहेत. हे तुम्ही बघू शकतात, हे ब्लाऊज सगळे हँडवर्क केलेले आहेत आणि बाकीचे जे पहिले ब्लाऊज होते ते प्रिंट केलेले होते. हँडवर्कमध्ये पण तुम्हाला खूप छान छान पर्याय आहेत घालण्यासाठी. तर हे होते आजचे माझे काही कलेक्शन. I hope की तुम्हाला नक्की आवडलं असेल आणि ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की हे मलाई कॉटनचं ब्लाऊज तुम्हाला आवडलं की नाही. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद.